नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत महाराष्ट्रात गोवंश हत्याबंदी कायदा असताना देखील काही समाजकंटक त्या कायद्याची पायमल्ली करत आहेत जिल्ह्यातील पोलीस स्टेशनकडून व च्या पथकाकडून अनेक कायदेशीर कार्यवाही करण्यात येत आहे तरी देखील त्यांच्यामध्ये कुठलीही सुधारणा झाली नाही ते कसाही नेहमी राजेरोजपणे दररोज हजारो गोवंशाची हत्या करत आहेत त्यांना प्रशासनाची भीती वाटत नाही हे दुर्दैव आहे तरी आपण विनंती वरील सर्व ठिकाणचे कत्तलखाने त्वरित भुईसपाट करण्यात यावे जर असे झाले नाही तर आम्ही न्यायदेवते कडे न्यायमागो व महाराष्ट्रात लाखो गोरक्ष संप्रदाय रस्त्यावरती उतरतील आणि आक्रमक भूमिका घेतील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं ही घेण्यात येईल बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी जिल्हाधिकारी व मनपा आयुक्त यांना हे निवेदनाद्वारे म्हटलं आहे आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये असेल असेल ओटला बोलेगाव रेल्वे स्टेशन भागात च्या शहरातील अनेक भागांमध्ये बेकायदेशीर कत्तलखाने मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत यामध्ये वेळोवेळी पोलीस प्रशासन कारवाई करत असून याच्यात महानगरपालिका प्रशासनाला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाकडनं त्या कत्तलखान्यांवर बेकायदेशीर जे काही कत्तलखाने त्याच्यावर कारवाई करण्यासाठी अनेक निवेदन दिलेले आहे महानगरपालिका प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे या बेकायदेशीर कत्तल काढण्यावरती महानगरपालिकेचा मुलगा जर कधी चालणार याच्यावरती कारवाई कधी होणार व हे कत्तल काढणे कधी का उद्ध्वस्त होणार हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आज या ठिकाणी पालिकाच्या आयुक्त साहेबांना निवेदन देऊन आमची मागणी आम्ही त्यांच्याबरोबर ठेवली असून जर येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी या बेकायदेशीर कत्तल काढण्यावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही हिंदू समाज आज आम्ही आहिल्यानगर नगरपालिकेत अवैध निवेदन देण्यासाठी आम्ही गेल्या प्रत्येक महिन्यात पोलीस पथकाकडून नगर किल्ल्यात असलेल्या अवैध कत्तल गाण्यावर अनेकदा कारवाया केलेल्या आहेत व अजून पण करत आहे तरी देखील काना कुठलीही प्रशासनाची भीती वाटत नाही तरी महानगर परिषदेने भूईसपाट करण्यात यावे या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे आयुक्त साहेबांना तरी येत्या आठ दिवसात कत्तल गाणे भुईसपाट झाले नाही तर महाराष्ट्रातील लाखो गोरक्षक व वारकरी संप्रदाय नगर महानगरपालिकेवर येतील व आक्रमक भूमिका घेतील यात प्रशासनाने नोंद जय श्रीराम प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर